हा.
तू इथं मला जंगलात कुठे घेऊन आला रे? तू तर म्हणला.
कुठलं हे जंगल आहे?
मग काय?
हे येडे, हे जंगल आहे.
मग काय? तू तू तर मला इतिहासाच्या ठिकाणी घेऊन जाणार होता ना, हे काय?
हा, मग ही का?
हे तर जंगल आहे आणि पाणी आहे.
अरे अगं, ही जंगल नाही, इथं तर खरा मोठा इतिहास घडलाय.
मग
मोठे मोठे प्रेमवीर इथं घडून गेले.
कसला इतिहास?
तर तुला माहित नाही इथलं काहीच?
नाही, काहीच नाही माहिती.
काहीच माहित नाही? बाजीराव माहितीये का? बाजीराव मस्तानी पिक्चर आलता, बाजीराव मस्तानी.
हा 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 बघितलंय बघितलंय.
कशा आधारावर झालाय?
कशाच्या?
हा तलावाच्या.
हा तलाव.
अरे माणसा, एवढं मोठं इतिहासात नाव आहे मस्तानी बाजीराव.
पण मला मुंबईला जायचं होतं ना.
तुला इतिहासात मुंबई आज झाली. चल, तुला अजून इतिहासातल्या गोष्टी दाखवतो खाली. थांब, तुला ना राव, आता तुला एक हो सर. इकडं कुठं?
मग कुठं?
इकडे जायचंय. चल, तुला तलाव दाखवतो ना कसला असतंय ते.
हे असलं कसलं इथं कसला इतिहास बनला असेल रे?
इत- अरे तुला इतिहासच माहित नाही अजून.
नाही.
बाजीराव मस्तानी, बाजीरावची बायको होती, इथं आंघोळ करायला येत होती.
मग ते इथं बघायला यायचं का त्याचा नवरा?
कोण? अरे, चल. नालायक नवरा. तुला माहित आहे का मुस्का,
हम्म.
हा तिथली खासियत आहे.
काय?
इथं जे जे कपल आले जोडप, त्याचं आजपर्यंत सगळ्यांचं प्रेम सक्सेस झालंय. इतिहासापासून नोंद आहे. खऱ्या प्रेमीना सगळे इथे येतात आणि इथं येऊन प्रपोज करतात, सक्सेस होते.
हा ना.
कसं अलीकडे जरा थांब, हटा कसा.
आणि ब्रेकअप पण इथंच होत असेल, आहे का नाही?
अरे नुसत्या मनच बाता बोल, चल पडशील इकडे.
हम्म, राहू दे.
थांब.
हे काय आहे?
ह्या पायऱ्या असतात तिकडनं अशी मस्तानी आली, घोडे इकडे लागायचे.
हा.
लगेच तिथनं मस्तानी अशी चालत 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 इकडनं खाली उतरणार आणि येणार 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 आणि इथं बसणार. इकडनं लगेच सूर्य उगवलेला असल आणि तिचे सेवक असे थांबलेले असते आणि मस्तानी इथं आंघोळ करायची. त्या शनिवार वाड्यापासून इथं कशासाठी येत होती ती? तिकडे गेली असते कुठं तरी फिरायला. याच तलावावरती का आली? या तलावाचं महत्व महत्व किती मोठं आहे ती, आहे ना?
हम्म हम्म.
त्या मुंबईला जाऊन काय करणार होती तू? ए उगा इकडे तिकडे.
हम्म
अरे इतिहास का तू जर असं संध्याकाळच्या टाइमला इथं फील घेत बसलीस ना, असला रोमॅन्टिक फील येतो ना इथं, तू विचार सुद्धा करणार नाहीस की दीपकने तुला कुठं आणलंय. चल तुला अजून दाखवतो मी.
हम्म. विचार नाही करणार.
नाही नाही, तू करणारच नाही. चल तुला दाखवतो.
कट कर. ए, थांब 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 थांब, उचलून घेतो की तुला.
नाही नाही, राहू दे.
अरे ये हे टाकू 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 खाली.
नाही नाही नाही.
बा, कसलं बांधकाम बघ नाही, कसलं पाणी आहे. ये जरा बसू इथं. आह, काय निसर्ग आहे ना, कसला निसर्ग आहे ना यार.
पण मुंबई सारखी मज्जा नाही इथं.
काय म्हण, एवढी इथली शांतता आहे ना, तुला कुठेच बघायला भेटणार नाही. पाणी, झाड. अरे उगाच मस्तानी तिकडनं इथे येत होती काय तलावावरती फिरायला.
ती मस्तानी होती रे, मी मुस्कान आहे, माहितीये ना? मला मुंबईला जायचं होतं आणि तू इथं घेऊन आलाय मला.
ये अलीकडे, तू अलीकडे घे. ये असे, ये अलीकडे. हा आता बघ आता. हा टेक मुंडक. हा आता तुला भारी वाटेल बघा.
नाही वाटत मला भारी, मला मुंबईलाच जायचं होतं. एवढं तलाव आहे फक्त हे.
काय त्या मुंबईला.
तिथं समुद्र किती मोठा आहे, किती तिथं किती भारी आहे.
मला सांग, ह्या पाणी इतकं पाणी स्वच्छ आहे का समुद्राचं तुझ्या?
मी गेले नाही म्हणून तर जायचं होतं ना, तुम्हाला तलावावरती घेऊन आलाय.
हा म्हणून तुला ना फील करता येत नाही रे.
अरे मी पिक्चर मध्ये बघितलं, गाण्यामध्ये बघितलं, किती मोठा समुद्र आहे त्यात. मला तिकडेच जायचं होतं.
अरे पिक्चरचा समुद्र हा दाखवलेला असतो, हा नॅचरली समुद्र आहे. हे बघ ना तू, तुम्हाला ना सवय लागली आपलं सोडायचं आणि दुसऱ्याचं बघायचं.
पण ते समुद्र कुणाचं आहे? तू काय लोकांचा बघायचं? ते मुंबईचं समुद्र आहे, मला तिकडेच जायचं होतं. मला हे नाही आवडलं.
जाऊ ना आधी आधी तू इथेच खाली ठिकाण तर बघ. अरे इथंच लोक
इतिहास गेला. तू काय मला ते गोष्ट सांगतोय?
नाही आवडलं तुला?
नाही आवडलं मला.
ये इकडं आता. हा
आता तर अजिबात आवडत नाहीये.
तुला अजून दाखवतो.
काय
तुला काय करायचं तू आता, तुझा लय मूड चांगला होईल. चल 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 चल, पड पडशील. घे घे. <laughs> नाही नाही जाईल.
पाडतोय तू, पडशील म्हणून.
उग मा- बघ. चल हा, चल चल, तुला दाखवतो, मला डोळे बंद करू दे. चल चल
अरे मला दिसत नाही, हळूहळू चल.
चल चल, दिसतंय दिसतंय. चल पाय मोठे टाक. चल चल चल.
अरे
बाग मंदिर, कसलं मंदिर आहे? पायरव पायरव मंदिर.
तू असं दाखवतोय जसं तुम्हाला ताजमहल दाखवायला आणले. वै रे, मंदिर आहे ते.
हा ताजमहाला आठवलं. त्या मंदिराची आणि ताजमहालाची तुलना सेम होती. मंदिर मोठं असेल. कुणाला बघून ताजमहल कुणाला बघून केलाय? हो खाला दोन्ही कोण दोन्ही कोण आहे हाय का ना ताजमहल? ताजमहल
ताजमहल मुमताजला बघून केलाय, मंदिरला बघून नाही केलाय.
ताजमहल तर तुझा ह्याच्यासाठी झाला, पण इथं पण मस्तानीला बघून केले की सगळं. ताजमहल कोण बाईसाठीच घडलं ना सगळं.
चल चल.
मग झालं, चल चल पडशील.
म्हणा की मुंबई फिरायची, जीवाची मुंबई होईल. अरे इकडे बघ की कसलं फिरवतोय तुला. चल होतं का असं?
ते लय भारी लोकेशन.
कसलं वातावरण रोमॅन्टिक आहे ना. इकडे इकडे पप्पी घे, पप्पी घे माझी.
अरे मला नाही घ्यायची द्यायची पप्पी.
अरे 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 अरे, अरे, थांब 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 थांब, चल चल.
तू पप्पी मागणार?
नाही मागणार ना, आता नाही मागणार. हात धर, हात धर दे, हात धर दे.
खरं नाही मागणार ना?
चलो थांब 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 थांब, चल. हा हा हा. कसं आहे वाटतं ना भारी आता तुला?
हा हट, बावळटे करे तू. आताच बोलला ना नाही घेणार म्हणून. बघू नको, डोकंच फोडून तुझा.
मी मुंबईला घेऊन जाणार नाही तुला मग.
का?
एक पप्पी मागितली तर द्यायला झाली आहे. अरे लोक कायसाठी येतात राव?
फिर जरा, फिर ना. पप्पी पाहिजे. चल गपचूप.
कशाला दुष्काळात तेरावा महिना जन्माला आली तू माझ्यासोबत. एक पप्पी तर द्यायला म्हणा तर त्याने, चल ना मामा,
गपरे शेंबड्या अशी दिन ना तुला.
चल रोमांस करेंगे थोडा.
मुंबई म्हणून इथं मस्तानी तलाव दाखवायला आणलंय मला आणि पप्पी मागते, चपटच देईन तुला.
चला चल थोडा रोमांस करेंगे. अच्छा अच्छा,
चल इथं लवकर लवकर चल.
चल चल.
काय दाखवायला आणलं तुम्हाला?
मंदिर.
मंदिर ना?
हा
हा मग मी तुला बघ काय दाखवणार. चल लवकर. हा आहे बघ, हाय देव.
चल. वाच, नाव काय वाच? ओम श्री मस्तानेश्वर प्रसन्न. कधीच आहे बघ, बघ कधीच आहे मंदिर बघ. अरे एकोणीसशे सत्याऐंशीच मंदिर आहे.
एकोणीस.
हाय का मुंबईत असं काय? हाय हाय तुझ्या मुंबईत असं हाय का मंदिर? बघ कधीच आहे महादेवाचं, एकोणीसशे सत्याऐंशीच. ह्याच्यापेक्षा अजून आहे का जुनं काय इतिहासकालीन? राहिली मुंबईला जायचे मला.
गबे मुंबईला जायचंय मला. मी काय घ- घरातली पोरगी आहे तुम्हाला मंदिर दाखवायला आणले? बावळट.
काही असलं दिले मला. अरे कधी चांगली द्यायचीस.
काय
बाबा देवाशी बात करतोय, देवाला बोलतोय.
देवाला तरी नीट बोल, देवाला समजायला पाहिजे बोलतोय काय तू.
काय नंदीबाई, तुम्ही तुमचं चांगलं केलं. एक दिली ती असली मुंबई जायचंय, दिल्ली जायचंय.
मी तुला भिकारी दिसते का? तुला नाही बोलणार तर कुणाला बोलणार मी? बघू नको कुठं
वरती बस.
का तुम्हाला वरती खाली करायला लागले.
मंदिर कसं वाटलं?
एवढेच सिड्या होते तिथून घेऊन आला, आता म्हणजे वरती चल. वा, मला माहिती आहे Dipak तुम्हाला इथं का आणले.
कोण?
पप्पी दे, हे दे, असं आहे ना, बरोबर ना? ह्याच्यासाठी तुम्हाला इथं आणले ना? काय हे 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 इथं बघ काय लिहिलंय.
धर्म संस्कारतेचे आदेश. हो पाळतो आम्ही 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 हे बघ मंदिरात पाया पडण्यासाठी आले. चल पाया पडा आले ना देवाचं तुला मी. येडी राव, चल.
चढू शकणार, मला लय दम यायला लागलाय.
मुंबईला जाते का? पायऱ्या कशा
तिथं सीडा कुठे आहे रे? बीच आहे तिथं, बीच.
तिथं रेल्वे स्टेशनवर चढताना तुला काय आहे? पायऱ्याच आहेत की. चढ.
तिथे लिफ्ट पण आहे.
हम्म चल.
मी नाही चढणार, मला लय दम यायला लागले.
तू चढणार आहे का नाही?
नाही.
चल मी तुला चढून घेतो. आहे का आहे का मुंबईत असं आहे का रोमॅन्टिक? चल खांद्यावर टाक माया. टाक. थांब
काय झालं?
थांब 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 थांब
रोमॅन्टिक सीन पाहिजे होता ना तुला. काय झालं आता? अरे मला पाडशील.
थांब थांब बाबा माझ्या आराम कसलं भारी वाटते ना.
अरे नीट घे, मी पडन. बावट का रे तू?
नाही पडत नाही पडत नाही. जा चिटकून बस की जरा खाली काय.
डोक्यावर बसू का तुझ्या बावट?
उत्तर बाबा
अयो, कशाला पाडली?
दोन मिनिट. उफ.
काय झालं?
माझा जीव बघ केवढा, तुझा जीव बघ केवढा.
किती आहे? मी छोटी आहे की तू अपेक्षा, हाईट पण छोटी आहे. काय झालं?
पन्नास किलोची आहेस की तू.
ए, पन्नासची नाहीये मी, पंचावन्नची आहे.
पट पटकन बस पटकन बस.
का? ए नाही नाही, मी पड पडन बाबा मागून.
नाही पडत नाही पडत नाही, बस बस
कसं बसायचं?
बस बस बस, हात खांद्यावर हात. बसली. थांब थांब उठू दे.
ए, हट, तुला उचलायलाच येत नाही मला.
बस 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 बस. आ, लय ताकद आहे लय ताकद आहे.
खरं उचलशील?
बस बस हा बस बस. शाबास. हा.
ए हळू. अरे हा.
थांब ना थांब. आलतो रोमांस करायला.
सोड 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 सोड, तो मला यायचं तुझ्यावर.
थांब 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 थांब.
मम्मी हट, उठ इथून. भिकारी, मला तुला उचलायला पण येत नाहीये का? मम्मी लय जोरात आपटशी, लय जोरात आपटली रे.
चला दादा.
छी बाई, कसला दलिंदर भेटलाय काय माहिती.
असलं आहे का मुंबईत तुझ्या?
मम्मी.
बस इथं बस जरा.
अयो.
काय लागले ग?
कुठं?
काय लागले इकडं?
ते बावळट फक्त गेलं जवळ येतो तुला लय मारन मी. तिथं कोण नाही म्हणून मग फायदा उचलतोय का?
घुसे. कशी वाटली ट्रिप?
हो, आणि तुझी ट्रिप खड्ड्यात गेली.